मित्रांनो, महात्मा जोतीराव फुले आणि स्वामी दयानंद सरस्वती यांचा जीवनकाळ जवळपास सारखाच होता, परंतु दोघांची त्यांच्या संपूर्ण आयुष्यात भेट झालेली नाही. असे असताना सुद्धा महात्मा फुलेंनी स्वामी दयानंद सरस्वतींना अप्रत्यक्षपणे कशी मदत केली हेच आज आपल्याला बघायचे आहे. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी सुमेध शिरसाट JoShaBa या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875मध्ये मुंबईत आर्य समाजाची स्थापना केली होती आणि त्यानंतर ते भारतभर वैदिक धर्म आणि सनातन मूल्यांचा प्रचार करत होते. त्यांनी मूर्तिपूजा, कर्मकांड, बालविवाह, सतीप्रथा यासारख्या सामाजिक कुरीतींविरुद्ध आवाज उठवला. त्यांचे विचार तत्कालीन रूढीवादी समाजाला आव्हान देणारे होते. त्यामुळे त्यांना काही ठिकाणी तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. पुण्यातही त्यांच्या विचारांचा प्रभाव वाढत होता, पण त्याच वेळी काही रूढीवादी गट त्यांच्या विरुद्ध उभे राहिले. त्याच काळात 1873 साली महात्मा जोतीराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि ते दलित, शूद्र आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक समानतेसाठी लढत होते. महात्मा फुले यांचे विचारही रूढीवादी हिंदू धर्माच्या विरोधात होते. विशेषतः ब्राह्मणवाद आणि जातीप्रथेच्या विरोधात त्यांचा लढा होता. स्वामी दयानंद सरस्वती आणि महात्मा फुले यांचे विचार बऱ्याच बाबतीत भिन्न असले तरी सामाजिक सुधारणा आणि अंधश्रद्धेच्या विरोधातील त्यांचा दृष्टिकोन समान होता. 1875मध्ये स्वामी दयानंद सरस्वती पुण्यात आले होते. तेव्हा त्यांनी आपल्या विचारांचा प्रचार करण्यासाठी एक मिरवणूक आयोजित केली होती. या मिरवणुकीत त्यांनी सामाजिक सुधारणांवर जोर दिला. मात्र त्यांच्या या मिरवणुकीला रूढीवादी गटांकडून तीव्र विरोध झाला. काही गटांनी त्यांच्या मिरवणुकीवर हल्ला करण्याची योजना आखली होती, कारण त्यांचे विचार परंपरागत हिंदू धार्मिक प्रथांना धक्का देत होते.
या अशा परिस्थितीत महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मिरवणुकीला संरक्षण देण्याचा निर्णय घेतला. महात्मा फुले यांनी आपल्या सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांना एकत्र केले आणि मिरवणुकीच्या सुरक्षेसाठी स्वतः उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या अनुयायांना स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मिरवणुकीवर कोणताही हल्ला होऊ नये याची खबरदारी घेण्यास सांगितले. महात्मा फुले यांचा हा निर्णय त्यांच्या सामाजिक सुधारणेच्या ध्येयाशी सुसंगत होता, कारण त्यांना स्वामी दयानंद सरस्वती यांचा अंधश्रद्धेच्या विरोधातील लढा समाजाला पुढे नेणारा वाटत होता. ही घटना म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती आणि महात्मा फुले यांच्यातील वैचारिक समन्वयाचे प्रतीक आहे. जरी त्यांचे धार्मिक दृष्टिकोन बऱ्याच बाबतीत भिन्न होते, तरीही सामाजिक सुधारणेच्या बाबतीत त्यांचे उद्दिष्ट एकच होते. महात्मा फुले यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना दिलेले संरक्षण हे दोन सुधारणावादी चळवळींच्या एकत्र येण्याचे द्योतक होते. या मिरवणुकीदरम्यान रूढीवादी गटांचा विरोध हा त्या काळच्या सामाजिक वास्तवाचे दर्शन घडवतो. स्वामी दयानंद सरस्वती यांचे विचार रूढीवादी समाजाला अस्वस्थ करणारे होते आणि फुले यांनी त्यांना पाठिंबा देऊन रूढीवादाला थेट आव्हान दिले. महात्मा फुले यांनी स्वामी दयानंद यांना संरक्षण देऊन आपले नेतृत्व आणि सामाजिक बांधिलकी दाखवली. त्यांनी केवळ आपल्या समाजाच्या हितासाठीच नव्हे, तर एकूणच समाज सुधारणेच्या व्यापक ध्येयासाठी काम केले. ही घटना आर्य समाज आणि सत्यशोधक समाज यांच्यातील सहकार्याचा एक दुर्मिळ प्रसंग दर्शवते. जरी या दोन्ही चळवळींचे ध्येय आणि कार्यपद्धती भिन्न होत्या, तरीही या घटनेने त्यांच्यातील एकता आणि परस्पर सहकार्याची शक्यता दाखवली. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मिरवणुकीला महात्मा फुले यांनी दिलेले संरक्षण हे पुण्यातील सामाजिक सुधारणा चळवळीच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
यामुळे स्वामी दयानंद सरस्वती यांना त्यांचे विचार अधिक प्रभावीपणे पसरवण्याची संधी मिळाली आणि आर्य समाजाचा प्रभाव वाढला. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांच्या कृतीमुळे त्यांचे सामाजिक नेतृत्व आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन अधोरेखित झाला. या घटनेने दोन्ही सुधारकांचे समाजातील योगदान अधिक मजबूत केले. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाच्या माध्यमातून वैदिक शिक्षण आणि सामाजिक सुधारणांचा पाया रचला, तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून दलित आणि शोषित वर्गाच्या उत्थानासाठी कार्य केले. या दोन्ही चळवळींनी 19व्या शतकातील भारतीय समाजाला नवीन दिशा दिली. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मिरवणुकीला महात्मा फुले यांनी संरक्षण देण्याची घटना ही सामाजिक सुधारणा आणि धार्मिक पुनर्जागरणाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. ही घटना केवळ दोन महान सुधारकांच्या सहकार्याचे प्रतीक नाही, तर तत्कालीन समाजातील रूढिवादी शक्तींविरुद्ध एकजुटीने लढण्याच्या सामर्थ्याचे दर्शन घडवते. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.